सर्वांना नमस्कार. जय अण्णा, जय लहूजी. आज दिनांक 11 ऑक्टोबर 2025 रोजी डॉक्टर अण्णाभाऊ साठे साहित्यरत्न साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या प्रसंगी अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था आर्टी मुंबईमार्फत या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते आणि या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी तसेच अण्णाभाऊ साठे संशोधन प्रशिक्षण संस्था मुंबई यांचे महासंचालक, महाव्यवस्थापकीय संचालक माननीय श्री सुनीलजी वारे साहेब तसेच श्रीमती इंदिरा अस्वार मॅडम, निबंधक बार्टी पुणे तथा आर्टी पुणे हे प्रामुख्याने या कार्यक्रमाला उपस्थित हजर झालेले आहेत. यांनी समाजातील जे कष्टकरी, दलित, कामगार वर्ग यांच्यासाठी जे अण्णाभाऊ साठेंनी आपल्या साहित्यातून एक लेखन केलं आहे, त्यांचं जीवन ज्या प्रकारे त्यांनी आपल्या साहित्यात उमटवलेलं आहे आणि त्यातून आपण ते वाचून आपल्या जीवनाची प्रगती कशी करता येईल, आपल्या विचाराला धार कशी देता येईल, आपण आपल्या या जीवन जगताना जे आपले ज्या क्षेत्रामध्ये आपण मागे आहो त्या क्षेत्रात आपल्याला पुढं कसं येता येईल, विशेषतः साहित्याच्या माध्यमातून आपल्याला कलेमध्ये आणि इतरही बाबतीमध्ये त्याचा आपल्याला लाभ मिळत असतो. आज या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर आज समाजातील मान्यवर व्यक्ती तसेच इतरही आपले बंधू, खूप मोठ्या प्रमाणात विद्यार्थी यांची लक्षणीय संख्येमध्ये आज इथं उपस्थिती आहे.
आणि नेता लोक
या शकते तर टाकून देऊ का? तसेच आताच या कार्यक्रमाकरता माननीय आशिषजी जयस्वाल साहेब, महाराष्ट्र मंत्री यांचे आता पदार्पण होतच आहे. तसेच आताच समाज कल्याणचे प्रादेशिक उपायुक्त माननीय श्री प्रसादजी कुलकर्णी साहेब येऊन गेलेले आहेत. तसेच डॉक्टर मंगेशजी वानखेडे सर, उपायुक्त तथा सदस्य, जिल्हा जात पडताळणी समिती यांनीसुद्धा या कार्यक्रमास आपली उपस्थिती दर्शवलेली आहे. सोबतच श्रीमती सुकेशनी तेलगोटे मॅडम, सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण नागपूर ह्यासुद्धा या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित झाल्या आहेत. त्याबद्दलसुद्धा मी त्यांचे मनस्वी या आयोजन संमेलन समितीमार्फत मी मनस्वी आभार मानतो. तसेच आता यापुढे माननीय आमदार साहेब आणि तसेच मंत्री साहेबांचे सुद्धा आगमन होणार आहेत आणि या कार्यक्रमाला सकाळी 8 वाजता सुरुवात झालेली आहे. ते सुरुवातीला आयोजन समितीकडनं अण्णाभाऊ साठे यांची साहित्याची ग्रंथदिंडी आम्ही इंदिरा चौकामधून तर या कन्व्हेन्शन सेंटरपर्यंत मोठ्या थाटाने वाजत गाजत आम्ही इथपर्यंत आणलेली आहे. त्यानंतर आम्ही 10:30 वाजता या परिसरामध्येच अण्णाभाऊ साठेचे खूप मोठी इथे प्रदर्शनी लावलेली आहे. त्यामध्ये अण्णाभाऊंचे काल जे जुने सर्वात छायाचित्र तसेच त्यांचे साहित्यसुद्धा इथं आपल्याला पाहायला मिळतील किंवा तुम्हाला वाचनसुद्धा करता येतील. एकंदरीत अण्णाभाऊंना प्रत्येक इथे येणाऱ्यांना प्रत्येकांना अण्णाभाऊ समजले पाहिजेत. अण्णाभाऊचे विचार त्यांना पोषक आहेत हे त्यांना कळेल तर खरंच या जे आयोजन आम्ही जे केलेले आहे ज्याकरिता आपल्या लोकांकरिता त्यांचे सफल झाल्याचे आम्हाला समाधान होईल. अण्णाभाऊ साठे नुसते एका जातीपुरते मर्यादित नसून ते समग्र या समाजासाठी एक मोठे विचार आहेत आणि खरंच या विचारांची आपण जर सर्व मिळून त्यांचे विचार आपण कानाकोपऱ्यात पसरवले, विद्यार्थ्यांना आपण ते जर रुजवले तर निश्चितच आपल्या समाजातील या दीनदलित दुबळ्या लोकांना त्याचा निश्चित फायदा होईल. तसेच ज्या प्रकारे आता प्रदर्शनीचे उद्घाटन झालेलं आहे, आत्ताच मुख्य उद्घाटन सोहळा पण सुद्धा पूर्ण पार पडलेला आहे. तसेच स्वागताध्यक्ष माननीय श्री प्रदीपजी बोरकर साहेब यांनी आपल्या हस्ते सर्व मान्यवरांचे स्वागत केले आहे. आयोजन संमेलन समितीमध्ये एवढं जे तुम्हाला काही आज हे सर्व थाटामाट दिसत आहे हे सर्व आपल्या सर्वांच्या परिचित समाजातील श्रीमती भारतीताई कांबळे यांचे कठोर या कार्यक्रमासाठी मेहनत आणि त्यांची टीम तुषारजी वरेकर, सोशिवा तायवडे, देवकुमार तायवडे तसेच नितीन वाघमारे असे बहुसंख्य कार्यकर्ते यांनी अहोरात्र मेहनत घेतलेली आहे. तसेच माझे सहकारी अमितजी वाघमारे सर, मनीषजी अडागळे सर, रवी सर आणि दद्दूजी बागडे सर यांनीसुद्धा रात्रंदिवस अहोरात्र मेहनत केली, कारण की ह्या आयोजन इतका मोठ्या प्रमाणामध्ये होता की याचा प्रसार व प्रचार करण्याकरता आम्हाला गावोगावी जावे लागले, बैठका घ्याव्या लागल्यात आणि यामध्ये या लोकांचा खूप मोठा हिस्सा आहे हे आयोजन सक्सेस करण्याकरिता. याकरिता तुम्ही आमच्या या कार्यक्रमाला जे तुमच्या मीडियाद्वारे कव्हर केलं आणि तुम्ही ज्या लोकांपर्यंत सर्व पोहोचत आहेत त्याबद्दलसुद्धा मी तुमच्या सर्व वृत्तवाहिन्यांच्या आणि मीडिया चॅनल पार्टनरच्या खूप खूप मनापासून स्वागत करतो. धन्यवाद.
सर बघा, आजचा हा कार्यक्रम जे आहे RT जी आहे, RTने स्थापन केलेली आहे. हा RTनं कार्यक्रम दिलेला आहे. ही जी RTची स्थापना झालेली आहे, शासकीय जे शासनाकडून जी RTची स्थापना झाली आहे त्याकरता हा जो कार्यक्रम नागपूरला लाभलेला आहे तो कार्यक्रम फक्त सुनील वारेसाहेब आणि इंदिरा आसवार मॅडम ह्यांनी दिलेला आहे हा कार्यक्रम. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम झालेला आहे. आणि मी इथे आलेले जे मान्यवर आहे, इथे जे आलेले बाहेर गावातून प्रत्येक गावावरून आणि नागपूर शहरातून प्रत्येक वस्तीमधून जे लोक मान्यवर आलेले आहे त्यांचे मी हार्दिक स्वागत करते, मान्यवरांचे हार्दिक स्वागत करते. आणि आमच्या ज्या जितकेही मान्यवर आहे, मंत्रिमंडळ आहे, तिथूनही मेसेज आलेला आहे. त्यांनी पण आम्हाला शुभेच्छा दिली हा कार्यक्रमाकरता. म्हणून मी आपण सर्वांना एकच हे करते की हा कार्यक्रम जो आहे त्याप्रकारे जे मुलं आहे त्यांना ह्या कार्यक्रमाचा लाभ मिळावा आणि प्रत्येक वस्तोवस्तीमध्ये हा कार्यक्रमाची माहिती पोहोचवावी, इतकंच बोलते मी. आपण सर्वांना नमस्कार. जय लहुजी.
अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था RT मुंबईद्वारा नागपुरामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलनचा हा प्रथमच वर्षाचा कार्यक्रम होत आहे आणि ह्या पूर्ण समाजाला एक खूप मोठं असं RT बनवून एक चांगला मार्ग भेटलेला आहे आणि शिक्षणाचा या RTच्या माध्यमातून खूप लाभ भेटल. आणि हा कार्यक्रम जो नागपुरात होत आहे ह्या कार्यक्रमाला मी खूप मनापासून शुभेच्छा देतो. आणि इथे खूप मातंग समाजाचे आणि समाजाचे सर्वच मान्यवर, समाजाचे संपूर्ण लोक सगळे आलेले आहे, त्यांचा मी मनापासून मी धन्यवाद देतो. आणि असे कार्यक्रम आणि RTनं समाजाला खूप काही आपल्या याच्यामध्ये खूप चांगलं समोर आम्हाला खूप हे द्यावं आणि मुलाबाळांना पूर्ण शिक्षणाचा लाभ द्यावा अशीच मी अपेक्षा त्यांच्यासोबत करतो.
नमस्कार, जय लहुजी. मी सागर जाधव. आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या साहित्य संमेलनामध्ये RTच्या माध्यमातून जे आज हा कार्यक्रम या ठिकाणी घडवण्यात आला, खऱ्या अर्थाने हा कार्यक्रम घडवण्याचं मुख्य कारण म्हणजे असं आहे की आमच्या समाजाच्या युवकांना रोजगाराची संधी, शिक्षणाची संधी या RTच्या माध्यमातून झाल्या पाहिजे, जेणेकरून समाजामध्ये कलेक्टरपासून, डॉक्टरपासून इंजिनियर हे सगळे बनल्या पाहिजे. ही संकल्पना घेऊन आजचा हा कार्यक्रम RTने या ठिकाणी केला. महाराष्ट्रातला हा तिसरा कार्यक्रम आहे. पहिला कार्यक्रम मुंबईला झाला, दुसरा पुण्याला झाला आणि हा तिसरा नागपूरला झाला. अभिमानाची गोष्ट आहे, महाराष्ट्राचे उपराजधानी नागपूरमध्ये हा कार्यक्रम होत आहे. मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी उपस्थित झाले, जास्तीत जास्त करून विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित झाले. म्हणून या कार्यक्रम घडवून आणणारे सन्मान्य वारे साहेबांना आणि संपूर्ण RTच्या टीमला मी मनापासून शुभेच्छा देतो की आपण आमच्या समाजाकडे खास करून लक्ष दिलं आणि युवकांकडे लक्ष दिलं, म्हणून तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मी रवींद्र वानखेडे, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे फाउंडेशन संगीत व कला अकादमीचा अध्यक्ष.
आजचं हे डॉक्टर अण्णा भाऊ साठे साहित्य संमेलन प्रथम वर्ष 2025मध्ये RT, त्याचप्रमाणे नागपूर विद्यापीठ, राष्ट्रसंत तुकडोजी विद्यापीठ आणि महानगरपालिका या तीन सरकारी विभागांकडून हे संमेलन आयोजित केलेलं आहे. विशेषतः या संमेलनामध्ये, साहित्य संमेलनामध्ये सर्वात मोठा वाटा हा आर्टीचा आहे. आर्टी ही बार्टीच्या धर्तीवर निर्माण झालेली ही मातंग समाजासाठी, मातंग समाजाच्या उन्नतीसाठी, मातंग समाजातील विद्यार्थ्यांना विविध विषयात मार्गदर्शन मिळावं आणि त्यांना त्याचं योग्य प्रशिक्षण मिळावं. जसं IAS, IPS, IRS आणि त्याचप्रमाणे UPSC, MPSCच्या परीक्षा ज्या आहेत त्यामध्ये विद्यार्थ्यांना आमचे जे मातंग समाजाचे विद्यार्थी आहेत मागे पडत होते आणि त्याच्यासाठी आमची विशेष मागणी होती की आर्टीच्या धर्तीवर, बार्टीच्या धर्तीवर आर्टीची स्थापना व्हावी. आर्टीची स्थापना झाल्यानंतर सुरुवातीला फक्त एक प्रशिक्षणाचाच प्रभाग होता, पण आज त्यांना एक विद्यावेतन वगैरे देऊन आणि त्यांचा खर्च भागवून आर्टीतर्फे त्या विद्यार्थ्याला घडवलं जातं. हा एक प्रकार आम्ही आर्टीतर्फे फार म्हणजे स्तुत्य उपक्रम आहे. शासन या आमच्या मातंग समाजातील विद्यार्थ्यांसाठी विशेष हा कार्यक्रम राबवत आहे. मातंग समाजातील विद्यार्थी घडावा आणि त्याचा योग्य स्थानी नियुक्ती व्हावी, कलेक्टर व्हावं, तहसीलदार व्हावं, हीच या अपेक्षेने आर्टीचं इथे निर्मिती झालेली आहे.
मेसेज छोटा म्हणजे.
नमस्कार, मी रवींद्र खडसे. आजच्या दिवशी हा आर्टीचा एक खूप मोठा भव्य दिव्य असा आज कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे शासनाच्या दरबारी. मी ह्या जो आर्टी जी संघटना आहे, जी संस्था आहे, त्याला माझ्याकडनं, मी माझ्या सहपरिवाराकडनं, माझ्या संस्थेकडनं मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि असेच हे प्रोग्राम जे आहेत असेच आर्टीच्याद्वारे घडण्यात यावे. ॲक्च्युली माझं काम आहे मशिनरीचं. आम्ही बेरोजगार लोकांना रोजगाराविषयी मार्गदर्शन करतो आणि त्यांना व्यवसाय विषयक त्यांना लागणाऱ्या मशिनरीज आम्ही प्रोव्हायडेड करतो. तर आम्ही चाहतो आहे की आर्टीच्या थ्रू आमच्या समाज बांधवांना जास्तीत जास्त रोजगाराविषयी माहिती मिळावी, त्यांना मशिनरीज मिळावा, त्यांना रोजगार मिळावा, अशी अपेक्षा करूनच आर्टीला ह्या कार्यक्रमाचा मी खूप खूप धन्यवाद देतो, खूप खूप शुभेच्छा देतो.
नमस्कार, माझं नाव बालाजी भाऊ गायकवाड आहे. मी धाराशिव जिल्ह्यातनं आलेलो आहे. त्याचं कारण आहे की आज नागपूर शहरामध्ये संयुक्त महाराष्ट्राचे शिल्पकार साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने आर्टी जी संस्था आहे, त्या आर्टी संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी साहित्य संमेलनाचं आयोजन केलेलं आहे. या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून आज अण्णाभाऊंच्या विचारांचा जागर या ठिकाणी होत असताना आर्टी या संस्थेच्या माध्यमातून जी प्रशिक्षण ची तयारी विद्यार्थ्यांकडून करून केली जाते. जी मातंग समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी जे काही या ठिकाणी योजना दिलेल्या आहेत त्याची पुरेपूर माहिती या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून समाजापर्यंत पोहोचवण्याचा उद्देश ठेवून आज RT या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी साहित्य संमेलन ठेवलेलं आहे.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्य संमेलनाबद्दल आयोजनकर्त्या सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.